नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर मार्केट रेट. तूर मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा तूर मार्केट रेट. हिंगणघाट तूर मार्केट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, दर्यापूर तूर मार्केट असेल, सरासरी दर 7200 7300 रुपये हायेस्ट बाजारभाव. सरासरी दर 70, 71, 72 रुपयेपर्यंत महाराष्ट्रातील तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आता अशा परिस्थितीमध्ये तुरीचं मार्केट रेट कसं कमी जास्त होणार आहे हे आता बघणं गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर मार्केट रेट. सरासरी तूर बाजारभाव जो 65 रुपयापर्यंत होता, आता तो 70, 72, 73 रुपयाच्या पुढे गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 7,500 8,000 रुपयापर्यंत सुद्धा तूर मार्केट रेट जाऊ शकतो. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट, कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट, सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केट रेट. दुधनी तूर मार्केट 765 क्विंटल आवक या ठिकाणी आले, 6,000 रुपये ते 7,205 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 72.5 रुपयापर्यंत सरासरी दुधनी या ठिकाणचा आजचा तूर मार्केट अपडेट रेट आहे. अकोला तूर मार्केट 970 क्विंटल आवक आले, 6,500 ते 7,200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 6,500 ते 7,200 रुपये अकोला या ठिकाणचा तूर market update rate. Karanja market 1175 quintal आवक आले, 6,000 ते 7,200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी दर 60 ते 72 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट आहे. तसेच अमरावतीमध्ये 1500 क्विंटल आवक आले, 6,700 ते 7,200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटचा आजचा सर्वोत्तम बाजारभाव 67 ते 72 रुपयापर्यंत आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट रेट बघितला, चांदूर बाजार 200 क्विंटल आवक आले, 6,400 ते 7,200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदूर बाजार रेल्वे या ठिकाणचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. लातूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला होता 7,300 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 6,000 रुपये. आणि आवक बघितली आपण लातूरमध्ये 521 क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट राहुरी वांबोरी 6,800 रुपये, लातूर 7,300 रुपये, अमरावती 7,200 रुपये, नागपूर 7,100 रुपये, चांदूर बाजार 7,200 रुपये, मंगळूर पीर 6,900 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. मुरुम 6,800 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कारंजा 7,100 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. मालेगाव 6,000, 6,500, चांदूर बाजार 7,200, दुधनी 7,240 रुपये. त्याचप्रमाणे जालनामध्ये 7,050, बीडमध्ये 6,900, माजलगाव 6,800 रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. लेटेस्ट मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.